पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील एका हॉटेल व्यावसायिकाला जबर मारहाण झाल्याची घटना घडली असून या हाणामारीमध्ये हॉटेल मालकाचा डोळा निकामा झाला असून एका जणाच्या डोक्याला देखील गंभीर इजा झाली आहे. एकाच कुटुंबातील 14 जणांना झालेल्या गंभीर हाणामारीमुळे करंजीत कडकडीत बंद पाळून ग्रामस्थांच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. मारहाण करून गुंडगिरी करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थांच्या निषेध सभेत करण्यात आली आहे. या घटनेच्या संदर्भात गणेश सुभाष अकोलकर या हॉटेल व्यावसायिकाने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, करंजी येथील हॉटेल संकेत या ठिकाणी शनिवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास सलमान पठाण, चिमन साळवे, महेश शेत्रे, विवेक बनकर, प्रवीण उर्फ मोन्या साळवे, आसिफ शेख यांच्यात हॉटेलचे बिल देण्यावरून वाद झाला. त्यावेळी भांडण सोडवण्यासाठी पुढे गेलेल्या राजू रामदास अकोलकर, सचिन ओमकार पांडे, सोमनाथ उर्फ अशोक अकोलकर यांना संबंधित आरोपींनी जबर मारहाण केली आहे. हाणामारीच्या प्रसंगी झालेल्या दगडफेकीमध्ये राजू अकोलकर यांच्या डोळ्याला गंभीर इजा झाली आहे, तर सचिन ओमकार पांडे, सोमनाथ अकोलकर यांच्या डोक्याला मोठी इजा झाली आहे. मारहाणीनंतर सर्व आरोपींनी तिथून पळ काढलाय. सलमान पठाण व त्याच्या टोळीची करंजीसह परिसरात मोठी गुंडगिरी वाढली असून त्यांच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात यावा, सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी या प्रमुख मागणीसाठी रविवारी ग्रामस्थांनी करंजी बंदचे आवाहन करत या घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत अशा गुंडगिरी करणाऱ्या आरोपींना पाठीशी घालणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांवर देखील तीव्र शब्दात नाराजगी व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी माजी सरपंच सुनील साखरे, आबासाहेब अकोलकर, माजी चेअरमन अशोकराव अकोलकर, शिक्षक नेते विजय अकोलकर, माजी चेअरमन महादेव अकोलकर, माजी चेअरमन राजेंद्र शेत्रे, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब रतन शेत्रे, युवा नेते विवेक मोरे, युवा नेते विश्वास शेत्रे, ग्रामपंचायत सदस्य राहुल अकोलकर, माजी सरपंच नवनाथ आरोळे, सेवा संस्थेचे संचालक संतोष अकोलकर, देविदास शेत्रे, माजी चेअरमन उत्तम अकोलकर, आसाराम अकोलकर, ज्येष्ठ नेते रूपचंद अकोलकर, लाजरस शेत्रे यांच्यासह अनेकांनी या बंदचे आवाहन करत आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी यावेळी प्रामुख्याने केली आहे. यावेळी उपनिरीक्षक हरीश भोये यांनी ग्रामस्थांची भेट घेताना म्हणाले, सर्व आरोपींना अटक करू, तसेच सलमान पठाण याच्या विरोधात तडीपारचा प्रस्ताव प्रांताधिकाऱ्यांकडे सोपवला असल्याचे म्हणाले. या मारहाणीच्या घटनेसंदर्भात 2 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची देखील चर्चा आहे. प्रतिनिधी मयूर मुखीकर, करंजी.
एका व्यावसायिकावर जीवघेणा हल्ला झालेला आहे. ही अतिशय निषेधार्ह बाब आहे आणि या घटनेचा संपूर्ण गावाने आज संपूर्ण करंजी गाव, सर्व व्यावसायिक सर्वजण या घटनेचा निषेध करत आहेत.
हे जे काही आरोपी आहेत, इथं कुठल्याही जाती धर्माचा विषय नाही, हा प्रवृत्तीचा विषय आहे. ही जी प्रवृत्ती आहे, व्यावसायिकाला वेठीला धरणं, व्यावसायिकाला मारहाण करणं, ते कारण कोणतंही असू द्या, कायदा हातात घेणं, कोणालाही कायदा हातात घ्यायची परवानगी नाही. आणि मारहाण ही एवढी जबरदस्त आहे तर त्या राजेंद्र अकोलकरचा बिचाऱ्याचा डोळा गेलाय, एक जणाचं डोकं फुटलंय, आज ते व्हॉट्सअपला फोटो आपण पाहतो. अशा पद्धतीनं जर दहशत निर्माण केली जाणार असेल तर याच्या विरुद्ध, ह्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि लढा दिला पाहिजे. आज पाथर्डी शहर असेल, तिसगाव शहर असेल, अशा प्रकारची प्रवृत्ती त्या ठिकाणी आज त्या शहराला किती त्रास आहे. सगळ्या प्रकारचे अवैध धंदे त्या ठिकाणी चालू आहेत. कोणाच्याही जागेवर, प्लॉटवर अनधिकृत कब्जा करणं, व्यावसायिकाला वेठीला धरणं, सगळ्या प्रकारचे नंबर 2चे धंदे, अशा प्रकारची ही प्रवृत्ती करत आहे. आज हे लोन पाथर्डी तिसगाव नंतर करंजीमध्ये आलेलं आहे. जर अशा प्रकारची प्रवृत्ती आज एका व्यावसायिकावर हल्ला झाला, उद्या आणखी दुसऱ्या व्यावसायिकावर हल्ला होईल आणि ही प्रवृत्ती वेळीच ठेचणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. या प्रवृत्तीचा आपण सर्वजण जाहीर निषेध करतो आणि ज्यांना मारहाण झालेली आहे त्या कुटुंबाच्या पाठीशी आपण सर्वजण आहोत. त्यांच्यावरती जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचा जो हाफ मर्डरचा गुन्हा आहे 307 दाखल झाला पाहिजे. जोपर्यंत त्या आरोपीवर 307 दाखल होत नाही तोपर्यंत या ठिकाणी याही पेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल. या कितीही मोठा पुढारी असला आणि तो जर आरोपीला पाठीशी घालत असला तर आम्ही त्याचं समर्थन करणार नाही. कोणी आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नये. आज पोलीस स्टेशनची देखील परिस्थिती अशी झाली, जे अवैध व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांचे दररोज पोलीस स्टेशनची लागे बांधे असतात.
या तक्रारीबद्दल मी थोडस सांगतो. हे गुंडगिरी ना, ही गुंडगिरी 10-15 वर्षापासून गावात भोपल्ली. रफिक भाई चाचा, तुम्ही सरपंच असणार, रफिक भाई मागचा सरपंच असेल किंवा माझा असेल, त्यावेळी आपण याचा विचार केला नाही. आज एवढे तीव्रतेने ज्यावेळी डोळा गेला, आपण जागरूक झालो आणि या ठिकाणी आपण निषेध सभा घ्या. पण ह्या प्रवृत्तीला, या गुन्हेगारी प्रवृत्तीला कोणती जात नसती, कोणत्या जातीचा आहे ती जात नसती. ती गुन्हेगारी ही गुन्हेगारीच असती आणि ही गुन्हेगारी जवळजवळ 15 वर्षापासून चालू आहे या गावात, पण कुणी लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आज ही वेळ आपल्यावर, आज ते एका कुटुंबाचा डोळा गेला, ही वेळ त्याच्यामुळे आपल्यावर आलेली. कारण हे राजकारणी लोक आहेत, सरपंच आहे, ते मताच्या लाचारीने काही उद्योग करीत नाही. हे आतापर्यंत आपण हे करायला पाहिजे होतं, आजचा प्रकार तो घडला नसता. मी या ठिकाणी सगळे आपल्या गावच्या वतीने, परिसराच्या वतीने मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अकोलकर, राजेंद्र अकोलकर, संकेत अकोलकर, सागर अकोलकर यांच्यावर जी घटना झाली याच्या मी संपूर्ण गावाच्या वतीने निषेध करतो आणि PI साहेबाला सांगून लवकरात लवकर यांची 307 गुन्हा दाखल करून कडकात कडक कारवाई करण्यात येते. जो सलमान पठाण जो आहे त्याच्यावर सगळ्यात जास्त कारवाई झाली पाहिजे फास्ट मध्ये, कारण ह्यो तडीपार असताना याला जर कोणी अटक करीत नाही म्हणजे काय कोणची प्रशासन काय करतंय नेमकी? सगळ्यात मेन हे तडीपारची नोटीस, त्याच्या घराला नोटीस आहे, तरी जर गावात ओपन हेड जाऊ म्हणलं हे कोणची दादागिरी चालली इथं? सगळ्यात मेन हे प्रशासनाला PI साहेबाला माझी विनंती आहे, याला सोडूच नका आणि याला जामीन सगळा उठ नका कोणी. सगळ्यात मेन हे, त्याच्यामुळे मी गावाच्या वतीने सगळ्यांचा निषेध करतो, गावकऱ्याच्या वतीने निषेध करतो आणि अकोलकर गणेश्वर यांच्यावर हल्ला झालाय याला न्याय मिळाला पाहिजे या वतीचा आपण सगळ्यांनी निषेध करतो.
असा समजितो याला खऱ्या अर्थाने ज्यांना माहिती होतं गावकऱ्याला, हेच गावकरी जबाबदारी ह्या हल्ल्याला. कारण का महत्वाचा पॉईंट, ज्यावेळेस कुठंतरी एखादा माणूस चुकतो आणि तो पाहतोच आपण उघड्या नजरेने आणि परत तुम्ही गप बसता आणि निषेध नोंदायला इथं येतात राजकारणापायी, ही सगळ्यात एक मोठी चूक आहे. आज तुम्हाला सांगतो, एक एक घराला जर एक एक हे प्रवृत्ती संपून जर राहिली तर उद्या प्रत्येकाच्या घरावर पाळी येणार आहे. त्याच्यासाठी आता उद्यापासून तुम्हाला सांगतो, यांना जर कडक शासन झालं नाही तर पुन्हा पुन्हा आपण हे गाव बंद केले जाणार आहे. कारण का हे तडीपारच झाले पाहिजे. आज 307 सारखा नाही, 302 सारखा
चेअरमन, रस्ता रोको म्हणा गाव बंद.
रस्ता रोखव नाही. आणि जो कोणी गावकरी यांना पाठीशी घाली त्याला सुट्टी द्यायला जाणार नाही, त्याच्या घरात घुसून माणसं हाणल्या जातील. कारण का तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघा, माणसं मार खातेत आणि गाव फक्त दुसऱ्याशी बंद ठेवायला इतका ताण होतोय. अरे चाललंय काय नेमकी? उद्या तुम्हाला सांगतो, गरीब लोक जगते कसे, एक एक आडनावाचा एक एक माणूस इथं बाहेर गावचे माणसे, याच्यासाठी कुठंतरी माणसाची एक जात म्हणून एकत्रित आपण आलं पाहिजे. आणि जर उद्या यांना शासन कडक झालं नाही तर याचे तीव्र बळी चाचा निश्चितपणे गावाला भोगावं लागते. त्यासाठी आपण सगळ्यांनी पुन्हा एकत्रित येऊ, ह्या लोकांना पुरी शिक्षा झाली पाहिजे.
केला त्याचा प्रथम तर मी जाहीर निषेध करतो. गावकऱ्यांना सांगतो का एक सडका कांदा जर का कांद्याच्या गोणीत असला बाकीचे कांदे सडतात. त्याच्यामुळे जो सडका कांदा आहे तो पहिल्यांदा त्याला ठेचलं पाहिजे, त्याला बाजूला काढलं पाहिजे. विश्वास कितीतरी तरुण आहेत आज दारू पेतेत, गांजा पेतेत, सगळे या पोरांनी त्यांना व्यस्त लावलेले आहेत. हे कुठेतरी गावाची फळी एक तरुण पिढी सुधारली पाहिजे या अनुषंगाने काल रात्रीचा मेसेज टाकला होता. ही कुठेतरी प्रवृत्ती ठेचली गेली पाहिजे आणि हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. रात्री 2-2 वाजेपर्यंत हे पोरं स्टँडवर बसतेत, इथून ते बघतेत कोणाकडे किती ऐवज आहे आणि घाटात जाऊन हे लुटमार करतेत. हे करंजीचं नाव या ठिकाणी बदनाम होतंय. हे सगळ्या गावकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे का यांच्यावर कठोरता कठोर कारवाई झाली पाहिजे.
हे सरळ सरळ तरुण पिढी बिघडण्याचं काम करू राहिले हे प्रवृत्तीचे लोक. यांना गावकऱ्यांना एक विनंती आहे, गावातील पुढे असेल यांना हात जोडून विनंती आहे की अशा प्रवृत्तीच्या माणसाला तुम्ही पाठ
कुणालाच विषय नाही आणि राजकीय विषय नाही. अन्याय हा कुणाचा कुटुंब आणि व्यवसाय बघून होत नाही. आज अकोलकर कुटुंबावर झाला, उद्या जर करंजी स्टँडवर कोणावर जरी झाला ना, त्याच्यावर पण हीच वेळ येणार आहे. या प्रवृत्तीला खत पाणी घालायचं बंद करा. आता जर वेळ थांबवली नाही तर उद्या या स्टँडवर पण आज कोणत्या तरी हॉटेल मालकावर हाच दिवस येणार आहे. आम्ही या गोष्टी बघितल्या गेल्या 6 महिन्यापासून वारंवार हेच गोष्ट होती. आपण तिसरी घटना ही माग एक झाली, त्याच्या आधी पोरं जायपर्यंत विषय ते सगळ्या गोष्टी ह्याच क्रमांक जोडलेला आहे. ज्यांना तर राहू द्या, जात पाहून कोणताही अन्याय होत नसतो. तुम्ही बोलताना आमचे 4 हॉटेल आहेत बंद करून ठेवले, अरे तुमच्या वेळ आली मग उद्या काय करता? कोणत्या जात बघून अन्याय झाला का? त्यो ह्यो मराठ्याचा, ह्यो मांगाचा, ह्यो महाराचा अन्याय कुणाला बघून होत नसतो. अन्याय उद्या तुमच्या झालं का नाही हेच म्हणायचं का तुमचे 2 हॉटेल आहेत आणि बंद का ठेवता? मग होत नसतो अन्याय. आज झाला ना अकोलकर आज क्षेत्र होईन, उद्या भाकरेवर होईन, उद्या दुसऱ्या कोणावर होईन.
राजू अकोलकर, गणेश अकोलकर यांच्या हॉटेलवर हल्ला झाला, त्यांना मार लागला. त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सर्व ग्रामस्थाला एक विनंती करतो की याच्या अगोदर बऱ्याच वेळेस अशा घटना घडलेल्या आहेत, त्याला आपण मागच रोखलं असतं तर आत्तापर्यंत ही घटना झालेली नसती. त्यामुळे आणि सर्व गावकरी तर हे जुन्या पद्धतीचे, पण याच्यातली जी नवीन थळी यांनी एक फॅशन काढलेली, काही झालं म्हणजे गावभर.